सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार महासंघ यांचे धरणे आंदोलन माननीय डी एन पाटील यांच्या नेतृत्वाखाली दोन सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते तीन वाजेपर्यंत जिल्हा परिषद कार्यालय सोलापूर येथे चालू आहे. त्यांच्या प्रमुख मागण्या: कमिशन वाढ झाली पाहिजे, कमिशनचे पैसे दरमहा पाच तारखेला खात्यात जमा झाले पाहिजेत, एन पी एच केशरी कार्डधारकांना धान्याचा लाभ मिळाला पाहिजे, गोदामातून धान्य जूट बारदान्यात मिळालं पाहिजे, ई के वाय सीचा मोबदला मिळाला पाहिजे, रेंगाळलेली ऑनलाईन कार्डची कामे तात्काळ होणे, धान्य मोजून व स्वच्छ मिळणे, जीवनावश्यक वस्तूंमध्ये तेल, चणाडाळ, साखर, तूरडाळ रेशन कार्डधारकांना सवलतीच्या दरात मिळावेत.